नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी 9 मे 2025 रोजी एक सर्क्युलर किंवा एक जाहीर सूचना अशी त्यांच्या माध्यमातून एक जाहीर केलेली आहे. ती कुणासाठी लागू असणारे आहे? तर शैक्षणिक वर्ष 2024-25, लक्षात घ्या, शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये तंत्र शिक्षण विभागातील पदवी आणि पदव्युत्तर पदवी विभागामध्ये ज्या SEBC आणि OBC विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे, परंतु अद्याप त्यांनी त्यांचं जात वैधता प्रमाणपत्र सादर केलेलं नाही. 2 मे 2025 रोजी एक शासनानं एक GR काढला होता आणि त्यामध्ये त्याने असं म्हटलं होतं की ज्या विद्यार्थ्यांनी ही प्रोसेस चालू केलेली आहे त्यांना त्या पावतीच्या आधारे प्रवेश दिलेला आहे आणि त्यासाठी ही प्रोसेस पूर्ण करण्यासाठी जो काही कालावधी लागेल त्याने एक अंदाजे अधिकचा 3 महिन्याचा कालावधी त्यांनी दिलेला आहे. महाविद्यालयात तुम्ही प्रवेश घेतलेला आहे त्या महाविद्यालयामध्ये पण दिलेलं नाही, किंबहुना लॉग इनमधून देखील ते अपलोड केलेलं नाही. अशा विद्यार्थ्यांच्यासाठी त्याने एक सूचना दिलेली आहे. नेमकं काय करायचं आहे ते, ज्या उमेदवाराकडे स्वतःचं जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र आहे परंतु प्रवेश प्रक्रियामध्ये ते अपलोड केले नाही, अशा उमेदवारांनी त्यांचे जात वैधता प्रमाणपत्र तात्काळ उमेदवारांच्या लॉग इनमधून अपलोड करणं गरजेचं आहे. त्यानंतर त्यांनी असं म्हटलेलं आहे की ज्या उमेदवारांना अद्याप पर्यंत त्यांचे जात वैधता प्रमाणपत्र प्राप्त झालेलं नाही, म्हणजे मिळालेलं नाही ती प्रोसेस करून, अशा उमेदवारांनी संबंधित जिल्हा पडताळणी समितीकडून आपले जात वैधता प्रमाणपत्र प्राप्त करून घेणं आवश्यक असणार आहे आणि ते प्रमाणपत्र तात्काळ उमेदवारांच्या लॉग इनमधून अपलोड करणं आवश्यक असणार आहे. आणि तिसरं त्याने असं म्हटलंय की ज्या उमेदवारांनी जात वैधता प्रमाणपत्र महाविद्यालयामध्ये जमा केलं आहे परंतु कॅम्प पोर्टलमध्ये अपलोड केले नाही, अशा उमेदवारांनी तात्काळ उमेदवारांच्या म्हणजे स्वतःच्या लॉग इनमधून अपलोड करणं आवश्यक आहे. म्हणजे ह्या गोष्टी SEBC आणि OBC विद्यार्थ्यांनी याकडं गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे.
जर ते अपलोड केलं गेलं नाही तर काय ॲक्शन होऊ शकते? तर त्याने असं म्हटलेलं आहे की शासनाने दिलेल्या अधिकच्या मुदतीत जात वैधता प्रमाणपत्र सादर करू न शकलेल्या उमेदवारांचे प्रवेश रद्द झाल्यास त्यास संबंधित उमेदवार जबाबदार राहील, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. त्यामुळं CET सेलचं तुम्ही वेबसाईट ओपन केले तर तुम्हाला हे 9 तारखेचं सर्क्युलर जे राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी जाहीर केलेलं आहे ते तुम्हाला निश्चित पाहायला मिळेल. तर SEBC आणि OBC प्रवर्गामधून ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे त्यांनी तात्काळ या गोष्टीकडे लक्ष देऊन आपलं जात वैधता प्रमाणपत्र हे अपलोड करणं आवश्यक असणार आहे, ते स्वतःच्या लॉग इनमधून. धन्यवाद.